आता तुटली. तू नाही खात ना? तू चिक्की खाल्ली ना? आहे ना?
तुला मला एक गोष्ट विचारायची आहे.
बस बस बस, खाऊन राहिलो, थांब, लवकर खाऊ दे मला.
नाही नाही.
नाही नाही, खाऊन राहिलो, थांब मी.
तर गाईज, वर्षाची सुरुवात झाली आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर हॅपी न्यू इयर पुन्हा एकदा तुम्हाला. जर माझं सुटलं असेल बोलायचं तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कालच आम्हाला मंदिरात जायचं होतं, तर आज चाललो आहे आम्ही. नवीन वर्षाची सुरुवात अशी चांगली, सगळ्यांची चांगली हो. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो या वर्षामध्ये. हार्डवर्क करा, मेहनत करा, ऑटोमॅटिक सगळं सक्सेस मिळतंच. तर तसंच काही सुरू आहे माझं पण. मी पण आता खूप जास्त मेहनत करायचं ठरवलं आहे यावर्षी. तर तुमचा तर सपोर्ट नेहमी असणारच माझ्यासोबत आणि तुमच्या सपोर्टने सगळं पॉसिबल होऊ शकतं. तर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि 1K होईल अशी आशा होती लास्ट 31ला, बट ॲक्च्युली काय झालं, 20 सबस्क्रायबरची कमी होती, पण कोणीच केलं नाही. तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण येणाऱ्या नवीन वर्षामध्ये होऊन जाईल कंप्लीट. होतच आहे. आणि मेहनत मेन म्हणजे प्रयत्न, प्रयत्न खूप महत्त्वाचा असतो आणि मी प्रयत्न करत आहे. माझा प्रयत्न कुठे थांबवला नाही आहे, ते महत्त्वाचं आहे. तर असंच तुम्ही पण मेहनत करा, सक्सेस एक दिवस नक्कीच मिळेल. सो चला मग आता आपण कामं आटपून घेऊया. माझे सगळे कामं झाले ऑलमोस्ट, फक्त आंघोळ करायची आहे. तर मी चालली आंघोळीला. गौरवची आंघोळ झाली आता आणि मी डेली शॉर्ट्स वगैरे अपलोड करते गाईज, तर बघत जा, कसे वाटतात तर ते पण सांगा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं प्लीज. आणि बेल आयकन आहेच, क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला माझ्या चॅनलवरची मिळत राहणार. सोबतच आपल्या आता लवकरच 1K complete होणार, त्याचं पण मी सेलिब्रेशन करायचं बोलली होती. तर माझं ठरलं होतं की 31पर्यंत जर माझे हे 20 जे राहिलेले आहे ते कंप्लीट जर झाले, इन केस माझे 1K झाले, तर मी 31चं आणि 1Kचं सेलिब्रेशन करणार. बट काय झालं, अनफॉर्च्युनेटली ते थोडे कमी पडले, 20 नाही झाले आपले कंप्लीट. सो तर भरपूर गोष्टी आणि ॲक्च्युली म्हणजे आता आपलं व्लॉग जवळजवळ 98 ते 99 व्लॉगच्या जवळजवळ येऊन राहिले आपल्या चॅनलवर, त्यामुळे एवढा मोठा डेटा कॅरी करणं खूप मुश्किल होत आहे. तर बघू काहीतरी ॲडजस्टमेंट करू. तर त्याचमुळे आता मी थोडं शॉर्ट्स वगैरे व्लॉग वगैरे होते ते काढून घेतले लॅपटॉपमध्ये आणि परत शूट करत आहे. तर आपण कुठे होतो? हां, पार्टी. तर पार्टी मी 31st and सबस्क्रायबर्सची करणार होती, बट ॲक्च्युली नाही केली. तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण आपले सबस्क्रायबर 1K होणारच आहे, तर त्याची पार्टी करू आपण. आणि सोबतच या महिन्यामध्ये जरा थोडे सेलिब्रेशन आहेच सोबत सोबत काही, जसं ॲनिव्हर्सरी, गौरवचा बर्थडे आहे, तर असे सेलिब्रेशन आहे, तर ते पण आपले एन्जॉय होणारच आहे व्लॉगमध्ये. मी आज सकाळी आंघोळ वगैरे व्हायचीच आहे माझी, आता मी जाते आंघोळीला. तर चला, तर फायनली आता आंघोळ झाली माझी आणि मी बिलकुल देसी स्टाईलमध्ये कुर्ता आणि लेगिंग घातलेली आहे. मी दाखवते कुठल्या कलरची आहे. तर बघू शकता तुम्ही, मी अशा कलरची कुर्ता आणि एकदम मरून कलरची लेगिंग घातलेली आहे. तर छान आता मस्त देसी स्टाईलमध्ये बिलकुल रेडी झाली आहे. फटाफट आवरते माझं आणि मग पुढे बोलते.
तर पूजा वगैरे करून झाली, आता नाश्ता करून घेते पटापट आणि मग बोलते गाईज पुढे, कारण लवकर जाऊन पण यायचं आहे, कारण 3 वाजता ऑफिस आहे गौरवचं. गौरव तिकडे नाश्ता करून आला, या नाश्ता करायला, आणि पटापट नाश्ता करून मग पुढे बोलते गाईज. तर फायनली मी रेडी झाली आणि इकडे गौरव बसलेला आहे. गौरव ब्लॉग एडिट करताय. काय करून राहिलाय?
ब्लॉगच करून लावून राहिलो.
चल
चल झालं.
चला. तर माझी झाली तयारी आणि मी आता थोडं काम आहे ते प्रसादाचं घेऊन घेते. गोळ्या आणि जी खडी साखर असते ती आहे.
कुठे?
पॅक घेऊन घेऊ ना,
काळा पण चांगला नाही ना बाळा.
काय नव्हतं.
अरे फालतूची टाइमपास कोण राहिली इथे.
आता क्लिअर दिसतंय मला व्हिडिओ.
फिल्टर लागलं ना समोर. चल लवकर, वेळ झाला नाही बरं. चल झालं का?
हो. यांच्याकडे काम सुरू. तर आता दर्शन झाले आणि आता निघत आहे, कारण गौरवच्या मीटिंगचं काहीतरी सुरू आहे तिकडे, फोनवर मीटिंग पण सुरू आहे आणि नेहमीच होतं असं. तर चला आता दर्शन वगैरे झालं व्यवस्थित आणि इथे 2 दिवस कार्यक्रम होता, तर त्यांचं ते मंडप वगैरे खोलायचं सुरू आहे.
A few moments later.
मग याला कोणता प्लॅन म्हणतो याला? अच्छा, एअरटेल प्लॅन.
माझं कार्ड आहे,
तुझं नाही लागत का?
माझं नाही लागत ना?
माझं तुझं नाही लागत.
अच्छा.
One eternity later.
तर आता आम्ही भेल खाणार, कारण भूक लागते. तर थोडं भेल खाते मग पाणीपुरी, कारण खूप दिवस झाले पाणीपुरी पण नाही खाल्ली आणि भेल पण चटपट भेल खाल्ली.
तर आता घरी पोहोचलो आणि बस जस्ट जस्ट पोहोचलो घरी. तर माझं परत एक मित्राचं कुरिअर आलेलं होतं, ते घेतलं आणि येताना दूध पॅकेट आणलं आणि एक फेविस्टिकची पॅकेट आणली आणि पेन पाहिजे होते मला, 2 ग्लिटरचे आणि एक ब्लू जेल पेन घेऊन आली मी.
हॅलो.
मला काम होतं थोडं, तुम्हाला माहीत पण मला कशाला काम होतं.
ये क्या लगा हुआ है ये बकचोदी?
गौरव पण खूप विचारत होता की तुला पेनचं काय काम आहे. तसे रूमवर पेन आहे भरपूरसे, पण माझा फेवरेट जेल पेन नव्हता आणि मला ग्लिटर पाहिजे होता.
साले स्कैम कर रहे हैं सब चूते लोग.
अवतार पारद्यासारखा झाला कारण बसलेली होती आतापर्यंत. तर 5:30 वाजले आणि गौरव म्हणत आहे इकडे
नाही, मी तर ठेकाच घेतला.
ना गौरव.
शुगर गाईज, शुगर जास्त चांगलं नाही शरीरासाठी, म्हणून बवासीर होते.
सो चला मी आता माझं झाडू वगैरे लावून घेते, तोपर्यंत गौरव कंटिन्यू करेल. तर झाडूझूड पूजा वगैरे सगळं झालं आणि मस्त छान दिवे वगैरे लावले, मस्त गंधीत अगरबत्ती वगैरे लावली आणि छान मस्त स्मेल, सेंटेड स्मेल पसरलेला आहे. खूप छान वाटते, प्रसन्न वाटते मला तर, खूप मस्त वाटते.
मी चॉकलेट खाणार, समजली?
ते प्रोटीन असलेलं नाही खातात.
हे बी प्रोटीनच आहे. अबे तूट न बे. चॉकलेट मारली ना, आता तुटली. तू नाही खात ना? तू चिक्की खाल्ली ना, आहे ना?
तुला मला एक गोष्ट विचारायची आहे.
बस बस बस, खाऊन राहिलो, थांब, लवकर खाऊ दे मला.
नाही ना,
नाही नाही, खाऊन राहिलो, थांब मी. आता नको विचारू, थांब.
चॉकलेटमध्ये काय असते सांग ना. म्हणजे तुला प्रोटीनवाल्या गोष्टी नाही आवडत आणि ते घुस चारा ते आवडते उतार
सांगतो मग मी, सांगतो मी काय काय असतं सांगू. याच्यात असते कॅलरी, हालत वाढते म्हणजे मग.
सगळी घाण असते त्याच्यात, काही कॅलरीज नाही, काहीच नाही. ते चिक्की आणली मी तुझ्यासाठी की तू खाशील.
घे मा,
चिक्की खायसाठी आणली मी, चॉकलेट का जेवण आहे का?
घे ना मग चॉकलेट.
चिक्की आणली होती तुझ्यासाठी मी, शेंगदाण्याची चिक्की आणली गौरवसाठी. एवढं नाही खाल्ली असेल, नाही खाल्ली ना?
आवड खाल्ली नाही आणल्यावर.
किती खाल्ली? नाही किती खाल्ली?
काय खोटं बोलतो मी तू.
म्हणजे मी काही आणलं ना तर मलाच एकटीला खा लागते, नाही तुला खायला काय होते? ते चिक्की कशासाठी आणली मी? तुझ्यासाठी घेतली की नाही? चला बा, हिवाळा आहे, शेंगदाण्याचं खाल्लं तर थोडं. आणि काय खाऊन राहिलो आपण? हे जेवढे असले तेवढे कमी पडते. फ्रीजमधले काढू काढू खाते. रात्री अर्ध्या रात्री गायब, चॉकलेट खतम.
लहानपणी खाल्लं नाही, पिल्ले भेटत नव्हतं लहानपणी.
नाही म्हटलं मी खायला नाही, म्हणूनच म्हटलं कोरडं बनवून घेते.
खराब झालं का?
अर्धी खा अर्धी मी खाते, घे ना खाऊन.
हम्म.
कचरेवाला आला पिलू, पण बाळ संध्याकाळी.
आता पाणी वाणी भरलं. कचरेवाला आज 3 दिवसानंतर आला. गाडीवाला आया घरचे कचरा निकाल. म्हटलं आतापर्यंत कुठे गेला? 3 दिवसापासून आला नाही. म्हटलं आता
गावाकडे संध्याकाळी कचरा टाकत नाही, लक्ष्मी मानली जाते. लक्ष्मी संध्याकाळी लक्ष्मी यांची वेळ असते, तर कोणी असं करत नाही.
हो, बट ते चांगलं नाही आहे, कचरा जास्ती ठेवणं पण चांगलं नाही आहे. तो आज एअरटेलच्या ऑफिसमध्ये तर तिथे गेलो आम्ही. म्हटलं हिचा 5G SIM केलं नाही अजून, तर नागपूरमध्ये 5G आला आहे एअरटेलचं. तर म्हटलं चला जाऊन बघतो, सिम चेंज करून टाकू. तर तिथे एक आम्हाला ऑफर भेटला, म्हणजे एअरटेल ब्लॅक म्हणून एक प्लॅन आला आहे म्हणते नवीन. तर 2 सिम पोस्टपेड एअरटेलचे आणि एक ब्रॉडबँड एअरटेल एक्स्ट्रीम फायबर. ते कितीमध्ये होतं का? 998मध्ये. अनलिमिटेड 5G आहे त्याच्यात. सबसे बेस्ट वाटलं ते. आपलं ब्रॉडबँड पण करून टाकलं एकाच एक रिचार्ज करा, तिन्ही गोष्टी टॉपॉटॉपमध्ये.
तर काही स्वयंपाक वगैरे झाला माझा, थोडं बसलो होतो आणि आज आम्ही गेलो होतो एअरटेलमध्ये. गौरवनी सांगितलंच असेल.
मस्त प्लॅन घेतला तो.
ॲक्च्युली काय ना की आम्ही वायफायचा वेगळा रिचार्ज करतो आणि दोघांच्या मोबाईलमध्ये सेपरेट रिचार्ज करतो, तर त्याच्या तोच राहणार सेम, पण त्याच्यामध्ये काही चांगला ऑप्शन मिळालेला आहे. म्हणजे समजा नेट आपल्याला मोबाईलमध्ये अनलिमिटेड डेटा मिळणार, हां 5G, आणि आता फ्री भेटत आहे स्टार्टिंगला, महत्त्वाचं म्हणजे.
अनलिमिटेड 5G, 5G हां, without any extra charges.
हां तर आणि
Unfortunately 5G mobile नाही.
हो यार, तुझा 5G mobile नाही आहे गौरव ना? तर काहीच गौरवचा 5G mobile नाही आहे ना.
तर चालते म्हणे ना 4G, त्याला म्हणूनच विचारलं मी. 4G तो चालते म्हणे, 4Gमध्ये काही इश्यू नाही तेवढा. 5G घेऊ तेव्हा घेऊ.
गौरवकडे हा मोबाईल आहे, 5G नाही आहे. गौरवला आयफोन द्यायचा आहे मला गिफ्ट.
आयफोन वायफोन नाही पाहिजे मला,
आपल्याला आधी अँड्रॉइड घ्यावं लागेल. तुझ्यासाठी घेऊ का मोबाईल आपण?
अँड्रॉइडच घेऊ. नाही, अँड्रॉइड आता नाही, पैसे नाही, पैसे पैसे नाही बाबा.
घेऊन घेऊ ना.
ठीक आहे,
कवर पण पहा कसं केलं, म्हणजे खाल्लं खाल्लं
खाल्लं नाही ते तोडलं विचारा ती जरा.
तू किती, म्हणजे ते आता कवरची अशी तशी करून टाकली.
टॉप
चला चला ठीक आहे. तू भरपूर कॉम्प्रोमाइज करते, पण थोडं थोडं कॉम्प्रोमाइज नाही करत
कर लागते कधी कधी.
कॉम्प्रोमाइज मी पण करत असते,
मला माहिती आहे बेटा तू करते म्हणून.
पण ठीक आहे, काही हरकत नाही. मैं हूं ना.
एक
तर गाईज आणखी परत आम्ही गेलो होतो, एक गिफ्ट शॉप आहे तिथे. तर ॲक्च्युली मला ना डायरी पाहिजे होती. मला जी डायरी पाहिजे होती ऑनलाईन खूप जास्त महाग होत्या त्या डायऱ्या आणि मला माहिती होतं, मला गॅरंटी होती की त्याच डायऱ्या मला शॉपमध्ये स्वस्त मिळेल.
तोच
तर एक गिफ्ट शॉप होतं ते आर्चीज म्हणून एक ब्रँड ऐकला असेल तुम्ही, ज्यांची स्टेशनरी इथे आहे नागपूरमध्ये. हां, तर त्यांचं हे अशी बॅग असते, याच्यावर बघा त्यांचं नाव आहे,
आर्चरी हे समोरून आहे.
हे बघा आर्चीज म्हणून आहे. त्याची साईट पण आहे www.archiesonline.com म्हणून. तर यांच्या याच्यावर छान म्हणजे इतके सुंदर गिफ्ट्स होते A to Z.
अरे काय कलेक्शन आहे राव तिकडे. आणि तुम्हाला जर गिफ्ट घ्यायचं असेल आणि तिथे माहिती आहे ॲनिव्हर्सरी पासून तर म्हणजे A to Z इव्हेंटसाठी आहे.
तर खरंच त्याचे घ्या. Mom birthday, father birthday, everything, म्हणजे घरात जेवढी.
हां,
परत मी गिफ्ट्स वगैरे नाही घेतले, बघितले मी गौरवसाठी बड्डेला द्यायला, बट गौरवला आवडलं नाही काही. तर मी म्हटलं चला मग.
ते काही फालतू पैसे वेस्ट करून काही फायदा नाही आहे.
तर मी फायनली मला एक डायरी मिळाली तिथे, खूप छान वाटली. आणि मला डायरी काही वेगळी घ्यायची होती, बट सध्याच एक अशी क्यूटशी डायरी मिळाली आहे ज्यावर लिहिलेलं आहे ड्रीम बिग. तर माझ्या ड्रीमबद्दल लिहू शकते मी यामध्ये. आणि आणखी एक डायरी बघितली का, सही डायरी होती यार, ती डायरी खूप आवडली मला.
जबरदस्त होती ती.
मला दे ना गौरव ॲनिव्हर्सरीला गिफ्ट ती डायरी,
कोणती बेटा,
800 रुपयाची ती,
कोणती बघितली?
ती अल्बमसारखी होती.
अल्बम आली ना? हा, अच्छा अच्छा, हां हां.
त्यामध्ये सांगतं ना जिथे म्हणजे असं कॉइट्स लिहायचं आहे, कुठे फोटो लावायचा आहे, ते सगळं.
पण त्याच्यासाठी तिसरा व्यक्ती लागते, समजले का?
त्याच्या डायरीज वेगळ्या होत्या, तिच्या डायरीज वेगळ्या होत्या आणि आपल्या डायरीज वेगळ्या आहे.
तेव्हा घेऊ.
ठीक आहे, चला चला. तर मग आज आम्ही ही डायरी घेतली आणि आर्चीजमधून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे त्यांचं छान मस्त टॅग आहे. आणि ही डायरी यासाठी आवडली, गौरवची चॉईस होती म्हणून खूप जास्त आवडली, तर ही घेतली आम्ही, कारण यावर ॲक्च्युली ड्रीम बिग असं होतं म्हणून.
मस्त वाटतं, क्यूट वाटते.
तर मस्त वाटते. याचं जरा हे स्पॉन्जेस म्हणजे एकदम म्हणजे असं फोमसारखा फील येतो आहे.
बनवलं आहे ते तसं त्यांनी.
त्याच्यामध्ये काहीतरी शीट आहे कशाची तर ते फोमवालीच, आणि त्यावर ते कवर रॅप केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. आणि हे पण असं मस्त ऑइल.
हां, ऑइल पेंट, ते असं प्लास्टिक पेंट म्हणतो त्याची वाढत आहे.
हम्म. बाइंडिंग पण चांगली आहे याची. आणि याच्यामध्ये हे भेटले एक,
हां, म्हणजे खूप क्यूट वाटते. हे असं बाहेर असते, हे तसं असं असते, अशी असते ती डायरी.
ते आपण जिथे समजा लिहित वगैरे असतो ना ते, त्यामध्ये ते टाकू शकतो.
सो बघू शकता किती क्यूट डायरी आहे ना, मला पण खूप आवडली. आणि गौरवची चॉईस होती ही डायरी, गौरवलाही खूप आवडली होती म्हणून मी घेतली. नाहीतर मला आणखी एक आवडली होती, पण ती डायरी मी घेईल फ्युचरमध्ये, घेऊ घेऊ परत आपल्याला काही मेमरीज वगैरे. मला आवडतं रायटिंग करायला, खूप जास्त आवडतं. हा ना गौरव? गौरवला माहिती आहे का मला डायरी लिहायला खूप जास्त आवडते.
अशा पण ऑनलाईन नाही भेटलं आपल्याला.
नाही, ऑनलाईन आहे डायरी.
आणि सोबत घेतले मी काही पेन. एक जेल पेन घेतला. पेन तर भरपूर होते रूममध्ये, <laughs> मला जेल पेन खूप आवडतो. आणि एक सिल्वर ग्लिटर अँड एक पिंक ग्लिटर घेतला. पिंकचे का घेतले माहिती आहे तुला ग्लिटर पेन?
फालतूचे कामं करायसाठी.
फालतूच्या कामं नाही, माझ्या डायरीसाठी पण आणि कोणाला गिफ्ट द्यायचं असलं तर त्याच्या गिफ्टवर नाव लिहायला पण कामात येतात ते पेन. मी कधी फालतूच्या कामं करायसाठी काही करते? तू असं म्हणू शकते? चला, आता मला ना आज खूप मस्त काम करायचं आहे. रायटिंग, मला रायटिंग खूप आवडते, लिहायला खूप आवडतं मला. रायटिंग अँड बुक रीडिंग या दोन गोष्टी खूप जास्त आवडतात. हो, बुक्स रीडिंगवरून आठवलं की मला बुक डेपोमध्ये जायचं होतं गौरव, बुक्स आणायचे होते इंग्लिशचे.
कशाला बडे? हो, इंग्लिश. अरे हो.
आठवलं का? जावं लागेल, बघू आता उद्या वगैरे.